नमस्कार. आज आपण शासकीय कर्मचारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. ती बातमी कोणती, तर आपण शास आपण जी आरच्या माध्यमातून पाहूया. हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, तुम्ही पाहू शकता. हा दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला हा जी आर आहे. विषय असा आहे, शुभ्र शिधापत्रिका आधार कार्डसोबत संलग्न करण्याबाबत. म्हणजे आपली जी पांढरा रेशन कार्ड आहे त्याला आधार कार्ड लिंक करायचं आहे. कशासाठी करायचं आहे आपण खालच्या परिच्छेदामध्ये बघूया. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून सदर शासन निर्णयान्वये निर्धारित केलेल्या घटकामध्ये दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार लाभार्थी घटकामध्ये शुभ्र शिधापत्रिकाधारक म्हणजे पांढरे रेशन कार्ड कुटुंबाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. दोन, शुभ्र शिधापत्रिकाधारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरता आयुष्यमान कार्ड निर्माण करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणे आवश्यक आहे. म्हणजे जे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ मिळण्यासाठी आपल्याला आयुष्यमान कार्ड निर्माण कार्ड आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी आपल्याला जो आधार कार्ड आहे तो रेशन कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. करिता शुभ्र शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करण्याची कार्यवाही करण्यात यावी ही विनंती. अशा प्रकारे हा आपल्या सर्व शासकीय कर्मचारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.